सर्व भक्त भाविकांसाठी आणि नागरिकांसाठी खुशखबर. शिरोळ तालुक्यातील टाकवडे येथे कर्मवीर जयंतीनिमित्त पुणे येथील प्रसिद्ध कीर्तनकार रोहिणीताई परांजपे माने यांचा भव्य कीर्तन सोहळा संपन्न होणार आहे. वेळ आणि ठिकाण आहे रविवार दिनांक 22 सप्टेंबर रोजी सायंकाळी 6 वाजता शिवाजी चौक, टाकवडे येथे सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे. कार्यक्रमाचे आयोजक मान्य श्री आनंदा चव्हाण आणि चव्हाण परिवार, टाकवडे. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून मान्य श्री मदन सीताराम कारंडे, चेअरमन, बालाजी पतसंस्था इचलकरंजी, संस्थापक बालाजी पब्लिक स्कूल, मान्य श्री उत्तम आनंदराव शेळके, माननीय श्री प्राचार्य, महात्मा गांधी विद्यालय रुकडी, माजी मॅनेजिंग काउन्सिल सदस्य, रयत शिक्षण संस्था सातारा, सवलका सुभाष भोई कोल्हापूर, माजी मुख्याध्यापिका, रूपा माने विद्यालय शिरोळ, श्री सौरभ अशोक निर्मळ, चेअरमन, साथी शंकरराव निर्मळ पतसंस्था टाकवडे, सौ लतिफा शेख शिरडोन. या कार्यक्रमासाठी तुमची सर्वांची उपस्थिती प्रार्थनीय आहे. चला तर रविवार दिनांक 22 सप्टेंबर 2024 रोजी सायंकाळी 6 वाजता टाकवडे येथे भव्य कीर्तन सोहळा पाहूया. तिरुपती बालाजीचा प्रसाद म्हणून मिळणारे लाडू सध्या चांगलेच चर्चेत आहेत. याचं कारण म्हणजे आंध्र प्रदेशातील TDP नेते चंद्राबाबू नायडूंनी केलेले आरोप. नायडू यांचे कट्टर विरोधक आणि माजी मुख्यमंत्री जगनमोहन रेड्डी यांच्या कार्यकाळात तिरुपतीच्या लाडूंमध्ये प्राण्यांच्या चरबीचा वापर व्हायचा असा धक्कादायक आरोप चंद्राबाबू नायडूंनी केलाय. तिरुपती मंदिरात भाविकांना दिला जाणारा लाडूचा प्रसाद अतिशय पवित्र मानला जातो, परंतु अशातच नुकत्याच झालेल्या आरोपामुळे आंध्र प्रदेशात खळबळ उडाली आहे. तिरुपती मंदिरात भाविकांना प्रसाद म्हणून दिल्या जाणाऱ्या लाडूमध्ये प्राण्यांची चरबी आणि फिश ऑइलचे अंश आढळून आल्याचंही आता लॅब अहवालातून सिद्ध झालंय. आता हे लाडू नेमके तयार कसे केले जातात हे तुम्हाला माहिती आहे का? प्रसादाला 300 वर्षाची परंपरा आहे. तिरुपती बालाजी मंदिरात प्रसाद म्हणून मिळणारे लाडू हे प्राचीन आहेत. या प्रसादाविना तिरुपतीचं दर्शन अपूर्ण मानलं जातं. या लाडूची किंमत 10 ते 25 रुपयांपर्यंत आहे. तब्बल 300 वर्षापासून येथे हे लाडू बनवले जात असल्याचं सांगितलं जातं. या लाडूंची खास गोष्ट म्हणजे ते बरेच दिवस ठेवले तरी खराब होत नाहीत. म्हणूनच इथे येणारा प्रत्येकजण हा प्रसाद घेऊन जातो. 1715 सालापासून तिरुपती बालाजी मंदिरात हे लाडू बनवले जातात. प्रसादाच्या स्वयंपाकघराला पोटू म्हणतात. तिरुपती मंदिरात जिथे लाडू तयार केले जातात त्या स्वयंपाकघराला पोटू म्हणतात. या पोटूमध्ये दररोज जवळपास 8 लाख लाडू बनवले जातात. लाडू बनवण्यासाठी खास जागा निश्चित करण्यात आली आहे. शिवाय ते तयार करणारे स्वयंपाकी देखील वेगळे आहेत. येथे फक्त मंदिराचे पुजारी आणि काही खास लोक जातात. येथे सर्वांना जाण्यास बंदी आहे. येथे स्वच्छतेची विशेष काळजी घेतली जाते. प्रसाद कसा बनवला जातो? तिरुपती बालाजी मंदिरात मिळणारे प्रसादाचे लाडू खास पद्धतीने बनवले जातात. त्याला दित्तम असं म्हणतात. हा प्रसाद बनवण्यासाठी बेसन, काजू, बेदाणे, साखर, तूप, वेलची इत्यादी पदार्थांचा वापर केला जातो. आतापर्यंत या रेसिपीत फक्त 6 वेळा बदल करण्यात आलेत.
प्रसाद तयार करण्यासाठी रोज 10 टन बेसन, 10 टन साखर, 700 किलो काजू, 150 किलो वेलची, 300 ते 400 लिटर तूप, 500 किलो खडीसाखर, 540 किलो बेदाणे इत्यादींचा वापर केला जातो. लाडू बनवण्यासाठी 50 कोटीचं मशीन. तिरुपती तिरुमल देवस्थानम TTD ने आंध्र प्रदेशातील तिरुपती मंदिरात लाडू बनवण्याचं काम स्वयंचलित करण्यासाठी 2023मध्ये 50 कोटी रुपयांची मशीन घेतली. रिलायन्स ग्रुप ऑफ कंपनीजच्या सहकार्याने आता 2 मशीन बसवण्यात आल्यात, ज्याद्वारे रोज जवळपास 8 लाख लाडू बनवले जातात.